नमस्कार, मी शर्वरी. एकूण आपण पाहतोय की लोकसभा, सांगलीची लोकसभा निवडणूक, मतदान ही सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता वाट आहे, वाट बघताहेत ती सगळी वाट आहे आणि वाट बघतायत ती 23 मेची. कारण कुणी कुणाचं मतदान केला, कुणी कुणाचा प्रचार केला, कुणी काय कुणी काय, त्या सगळ्या गोष्टी नेते लोक मनात ठेवूनच आहेत, हे आपण पाहतोच. आणि दुसरी एक गोष्ट आता सध्या आपल्याला प्रकर्षानं जाणवते आणि ती म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इन्स्टा या सगळीकडं आपण पाहतोय आता इलेक्शन झालंय, तुला बघतोच किंवा येणार ठासून येणार, शेठशिवाय कोण येणारच कोण, काकाशिवाय येणारच कोण, दादांशिवाय कोण आहेच कोण, या प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या पोस्ट आपल्याला सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहेत. त्याचबरोबर सट्टेबाजारी ही जोरात चालू आहे. या ठिकाणी सट्टे बाजारीत अनेक लोकांनी आपले पैसेही लावलेले आहेत. अशा काही गोष्टी आम्हाला समजत आहेत. व्हॉट्सअपवरती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मेसेजेस येत आहेत या सट्टे बाजारांकडून. या निवडणुकीच्या बाबतीत लोकांनी आपण पाहतोय की मोबाईलमध्ये कशा पद्धतीनं व्हायरल केलेले जात आहेत. सट्टा बाजाराचा अंदाज या ठिकाणी चालू झालेला आहे. याच सर्व गोष्टी आपण पाहता कशी निवडणूक होती आणि कशा पद्धतीनं ही झालेली आहे याच विषयी आपण पाहणार आहोत. हा रिपोर्ट पाहत. नमस्कार, आपण पाहतो सांगली कोल्हापूर हातकणंगले लोकसभा निवडणूक संपली आहे. वैचारिक विरोध संपलेले आहेत. गुणागोविंदानं ही निवडणूक पार पडली आहे. प्रशासनाच्या पूर्ण बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त असेल किंवा जिल्हा प्रशासनाकडून झालेल्या सर्व गोष्टींमुळं या निवडणुकी व्यवस्थित पार पडल्या आहेत. परंतु आत्ता डोकं वर काढले ते सट्टे बाजारांनी आणि वादग्रस्त काही कार्यकर्त्यांनी. फेसबुक, व्हॉट्सअप आणि ट्विटर, इन्स्टावरती वेगवेगळ्या पोस्ट फिरायला लागलेल्या आहेत. तुला पाहून घेतो पासून येणार ठासूनपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या पोस्ट आता अपलोड व्हायला लागले आहेत. एकूणच काय, सट्टे बाजारांनीही डोकं वर काढत अनेक व्हॉट्सअप ग्रुपना मेसेज टाकलेला आहे की हा उमेदवार निवडून येणार, हा उमेदवार निवडून येणार, काका निवडून येणार, दादा निवडून येणार, शेठ निवडून येणार. आता पाहूया नेमकं कोण निवडून येणार. खरंच या सट्टे बाजारांकडेही प्रशासनानं लक्ष द्यावं इतकीच विनंती. Bureau report.
एकूणच सट्टे बाजार करणाऱ्या लोकांना, बुकींना चांगलाच ऊत आलाय. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या लोकांना वेगळी वेगळी अमिष देऊन, लाखो रुपयांची अमिष देऊन या लोकांनी निवडणुकींची सट्टेबाजी चालू केलेली आहे. एकूणच काय, यात 5,000 पासून लाखो रुपयांपर्यंत गुपचूपपणे सट्टे बाजार चालू झालेला आहे. अशा आमच्याकडे अनेक बाईट्स आहेत. Bureau report.